नमस्कार मित्रांनो, यंदा दत्त जयंतीला गजकेसरी योग, या राशींना सुखसमृद्धीसह मिळणार भरपूर नफा, जाणून घ्या. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. मार्गशीर्ष महिन्यातील शुक्ल पक्षाच्या पौर्णिमा तिथीला दत्तात्रय जयंती साजरी करण्यात येते. यंदा दत्तात्रय जयंतीला अनेक शुभयोग जुळून आले आहेत. चंद्र वृषभ राशीत प्रवेश केल्यामुळे गजकेसरी योग निर्माण झालाय. त्यासोबत दत्त जयंतीला अमृतसिद्धी योग आणि रोहिणी नक्षत्राचा शुभयोग संयोग जुळून आला आहे. या संयोगामुळे 5 राशींवर दत्तांची कृपा बरसणार आहे. या राशी कोणत्या आहेत हे जाणून घ्या. वृषभ राशी. या राशीच्या लोकांसाठी दत्त जयंती विशेष फलदायी असणार आहे. तुम्ही तुमच्या निर्णयांवर ठाम राहाल. विद्यार्थ्यांना त्यांच्या शिक्षणात मित्र आणि सहकाऱ्यांचे पूर्ण सहकार्य मिळणार आहे. एकत्र चांगले अभ्यास करणार आहात. व्यवसाय करणारे चांगले नफा कमवणार आहेत. प्रतिस्पर्ध्यांच्या मजबूत प्रतिस्पर्धी म्हणून तुम्ही उदयास येणार आहात. तुम्हाला इतरांना मदत करून आनंद मिळणार आहे, ज्याचा तुम्हाला भविष्यात नक्कीच फायदा होईल. मातृपक्षाकडून काही चांगली बातमी कानावर पडणार आहे. सिंह राशी. दत्त जयंतीचा दिवस या राशीच्या लोकांसाठी आनंदाचा असणार आहे. या राशीतल्या लोकांना प्रत्येक पावलावर नशिबाची साथ मिळणार आहे. सोशल मीडियाच्या माध्यमातून चांगली माहिती मिळणार आहे. तुमच्या वाणीतून काम सहज होणार आहे. तुमचे उत्पन्न आणि ऐशोआराम वाढणार आहेत. तुमची बँक बॅलन्सही वाढणार आहे. जर तुम्ही स्वतःचा व्यवसाय सुरू करण्याचा विचार करत असाल तर दत्त जयंतीचा शुभयोग जुळून आलाय. कौटुंबिक आणि वैवाहिक जीवन आनंदी असणार आहे. तूळ राशी. या राशीच्या लोकांसाठी दत्त जयंतीचा दिवस शुभ असणार आहे. या लोकांना आर्थिक लाभ होणार आहे. तुम्हाला सर्जनशील कार्य करणार असून त्यातून तुम्हाला नफा मिळणार आहे. जर तुम्हाला घर, जमीन आणि वाहन घ्यायचे असेल तर तुमची इच्छा पूर्ण होणार आहे. पैसे कमवण्याचे नवीन मार्ग खुले होणार आहेत. व्यावसायिक लोकांचे सर्व लक्ष कामावर असणार आहे. समाजात तुमचा मानसन्मान वाढणार आहे. तुमच्या मुलांची प्रगती पाहून तुम्हालाही आनंद देणार आहे. तुमच्या जोडीदाराशी तुमचे संबंध चांगले असणार आहेत. वृश्चिक राशी. या राशीच्या लोकांसाठी दत्त जयंतीचा दिवस आनंदाचा आहे. या लोकांना सकाळपासून उत्साही वाटणार असून सर्व कामात यश प्राप्त होणार आहे. त्यामुळे तुमचा आत्मविश्वास वाढणार आहे. तुमची गरज असेल तेव्हा तुमचे कुटुंब तुमच्यासोबत उभं राहणार आहे. नोकरदारांना कामाच्या ठिकाणी मोठे यश मिळणार आहे. जर तुम्ही वाहन, घर, फ्लॅट इत्यादी खरेदी करण्यासाठी बँकेच्या कर्जासाठी अर्ज तुमच्यासाठी फायदेशीर ठरणार आहे. विद्यार्थ्यांना कोणत्याही परीक्षेसाठी अर्ज करायचा असेल तर ते दत्त जयंतीचा दिवस शुभ ठरणार आहे. कुंभ राशी.
दत्त जयंतीचा दिवस या राशीच्या लोकांसाठी चांगला सिद्ध होणार आहे. या राशीच्या लोकांनी कोणतीही कामे हाती घेतले तरी ते शनिदेवांच्या कृपेने निश्चितच यशस्वी होणार आहे. वडिलांच्या मदतीने प्रत्येक समस्येवर उपाय मिळणार आहेत. जर तुम्ही कोणत्याही प्रकारची गुंतवणूक केली असेल तर त्यातून चांगला नफा मिळणार आहे. तसंच जर तुम्ही मालमत्तेच्या व्यवहाराबाबत विचार करत असाल तर त्यासाठीही दिवस उत्तम असणार आहे. आपल्या सर्वांवरती स्वामी समर्थांची कृपादृष्टी सदैव राहो. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.